आज मी माझ्या टिफिन बॉक्ससाठी बनवलेले आहेत बाजरीचे फुलके आणि जर का 3 दिले तर तुकडा मोडते, पण हे मी 4 दिलेले आहेत. आणि ही जी वडी आहे ना ती अळूवडीची पानांची वडी बनवलेली आहे, वाफवून बनवलेत, फ्राय क्रिस्पी झालेली, पण थोडंसं मीठ जास्त होतं.
वडी अगदी
आणि इंद्रायणी भात आहे, श्रावणी घेवड्याची भाजी बनवली, थोडासा बटाटा डाळ बनवली, त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा वांगा आणि बटाटा टाकले. आणि ही आहे तांदळाची खीर, जी की माझ्या हसबंडला खूपच आवडते आणि खूप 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 म्हणजे खूप छान झाली होती. मी माझीच तारीफ करते कारण की तेवढी खीर खूप छान. हा श्रावणी घेवडा आहे तो काही स्वर खाणार नाही, ते तर मला माहिती होतं, म्हणून मी त्याच्यासाठी छोलेची भाजी बनवली, जी की संध्याकाळसाठी सुद्धा होऊन जाईल. आणि वरण तर आहेच. काय रेग्युलर प्रमाणेच टिफिन वगैरे आणि भांडीकुंडी आवरून मी निघाले माझ्या ऑफिसला. 2 ते 3 मिनिटं आधी होती ट्रेनच्या मी प्लॅटफॉर्मला आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर बरीचशी अशी कामं झाल्यानंतर झालं थोडंसं मीठ जास्त झालं म्हणून मन थोडं दुःखी होतं, पण रात्री घरी गेल्यानंतर हे तर कधी प्रशंसा करत नाही, पण आजच्या खिरीची यांनी तारीफ केली तर हे ऐकून खूपच खुश झाली.
मध्ये ना
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.